तर मंडळी बघताय, आलो आहे त्यांच्या किचनमध्ये आणि थाळी बघताय. ओ, ही कोणती थाळी आहे? खेकडा थाळी. वा वा, याची साईज खूप छान आहे, मस्त आहे, एकदम size आहे. हे पांढरा रस्सा, तांबडा रस्स्याची पूर्ण.
तांबडा पांढरा आपलं कसं कोल्हापुरी आणि मालवणी असा क्युझिन आहे, महाराष्ट्रीयन असं आहे.
अच्छा अच्छा, ओके. तर नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आजची ब्लॉगची सुरुवात आपण नवी मुंबईतून करतोय. आम्ही आलो आहे नवी मुंबईत, आम्ही सकाळीच आलो ॲक्च्युली. आता I guess 7, 7:30 वाजलेत, संध्याकाळ झाली. आम्ही आलेलो, मीटिंग होती आणि लास्ट टाईम सारखंच तुंगालाच थांबलेलो आहे, रूम घेतली. सो आजचा प्लॅन हा आहे की आत्ता वाजले 7:30 आणि आत्ता आपण चाललो आहे Pranit दादाला भेटायला. Pranit दादा येतो आहे, ॲक्च्युली निघाला आहे तो, त्याच्या फॅमिलीसोबत येतो आहे. आणि असं एक डिनरचा आम्ही प्लॅन केला. मगाशीच सगळं फोनवरती बोलणं झालेलं आहे. आल्यानंतर आम्हाला वेळ पण नाही भेटला. आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो पण शॉपिंग करायला, पण लगेच आलो, पावसामुळे काय जास्ती शूट करताना नाही आलं त्याच्यामुळे. आणि म्हणून आता आपण इकडे आलो आहे. तर दादाचा फोन आलेला आहे, तो निघालेला आहे, तो आला खालती की आपण त्याला भेटूया आणि मग पुढचा प्लॅन करूया कुठे चाललो आहे काय जेवायला. सो स्टे ट्यून आणि बघत राहा. दादाला पण भेटता येईल, बरेच दिवसांनी भेटतोय आपण दादाला. सो बघत राहा, सगळेजण आपण मजा करणार आहोत. सो कंटिन्यू करा. तर म्हणजे जस्ट आलेलो आहे बाहेर आणि दादा सुद्धा आलेला आहे. दादा बघा भेटले, सो भेटूया आपण दादाला. हॅलो हॅलो हॅलो, खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी.
हो हो.
पाऊस आला या पाऊस आला ॲक्च्युली. सो मंडळी बघताय, दादा भेटलेला आहे बाप्पाना.
रामकृष्ण हरी. कसे आहे? हो, मस्त. पहिली भेट.
काय तर बघताय, एकदम पहिलीच भेट.
हो.
भेटा भेटा. तर मंडळी आलेलो आहे, आत्ताच जस्ट उतरलो, जेवण्यासाठी आलेलो आहे हॉटेल माऊलीला. दादाचं सजेशन आहे, फिश वगैरे सगळेजण, फिश मटन फिश वगैरे सगळं
तू जेव्हा बोलतो तेव्हा माईक तिकडे आहे ना?
नाही. हॉटेल माऊली, चला तर जाऊया आणि टेस्ट करा. चला, येस, माऊलीच घेऊन आलो.
माऊलीच घेऊन आली मला.
चला.
तर मंडळी आलेलो आहे आपण माऊली रेस्टॉरंटला आणि इथला ॲम्बियन्स वगैरे आपण बघितलं पूर्ण, खूप मस्त असं ॲम्बियन्स आहे प्लस. आणि आपल्याला इथे ओनर भेटलेले आहेत, ओनर आहेत सचिन पाटील सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर सरांना मला विचारायचं आहे की त्यांचं मुंबईत एवढं आधीपासून हॉटेल आहे आणि खूप छान पद्धतीने खूप फेमस हॉटेल आहे.
हो, खूप छान. 3 आउटलेट आहे आपले तिकडे.
तर तुमची कशी कल्पना आली की नवी मुंबईत पण तुम्हाला हॉटेल ओपन करायचं आहे?
नवी मुंबईमध्ये इकडे खूप जण इकडनं घनसोली, कोपरखैरणे आणि वाशीवरनं आमच्या वडाळा ब्रांचला खूप जण येतात.
अच्छा,
तर नेहमी त्यांचं असं म्हणणं असं आहे की आम्हाला खूप एवढं लाँग डिस्टन्स ड्राईव्ह करून यावं लागतं आहे.
बरोबर.
तर <laughs> सगळ्यांचा खूप आग्रह होता की नवी मुंबईला तुम्ही या, म्हणून हे 17 प्लाझाचं एक प्राईम लोकेशन वाटलं आणि इकडे चालू केलं.
हां, अच्छा.
खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांचा.
नाही नाही, दिसतोच आम्हाला खूप प्रसिद्ध म्हणजे बघताय गर्दी बघताय तुम्ही, एकदा गर्दी दाखवतो.
हो,
खूप मस्त आलो आहे त्यांच्या किचनमध्ये आणि थाळी बघताय. ओ, ही कोणती थाळी आहे? खेकडा थाळी. वा वा वा, खेकडा थाळी आहे बघताय. सो किचनमध्ये आलोय, किचन खूप स्पेशियस आणि खूप मोठं स्वच्छ आहे किचन बघताय. एंट्री केल्या केल्या आपल्याला एकदम मस्त वाटतो. सो बघूया आपण कसे सेक्शन्स आहेत, काय आहेत ते. हा काय सेक्शन आहे?
हा तंदूरचा सेक्शन आहे.
ओके,
हा आपला महाराष्ट्रीयन कुझिनचा सेक्शन आहे. इकडे फिश आहे. वडे वगैरे तळतो आम्ही. जे व्हेजचं असेल ते इकडे बोंबील किंवा डीप फ्राय जे असेल ते, बाकी शॅलो फ्राय सगळं इकडे होतं.
हो, बॉम्बेचं आहे
सुरमई, पापलेट.
बघताय. सुरमई इथे चालू आहे. सुरमईची साईज खूप छान आहे.
हा इकडे तुम्हाला आता इकडे दाखवायचं तांबडा पांढरा रस्सा, फिश करी.
अच्छा, हे पांढरा रस्सा तांबडा रस्स्याची पूर्ण.
तांबडा पांढरा आपलं कसं कोल्हापुरी आणि मालवणी असा क्युझिन आहे महाराष्ट्रीयन असा.
अच्छा अच्छा, ओके. महाराष्ट्र आणि कोल्हापूर सगळ्यांना.
हा, कोल्हापुरी मालवणी असा.
अच्छा, ओके. त्याच्यात सगळं ठेवलेलं आहे बघताय तुम्ही. मला किचन खूप स्वच्छ वाटला, खूप छान आहे आणि नवीनच आहे म्हणून मग खूप एकदम मस्त वाटते, प्रेशियस आहे प्रत्येक वस्तू. भांडी बघताय तुम्ही. लोकांना आपण पण आपली ऑर्डर देऊया सरांना आणि आपलं जेवण टेस्ट करून घेऊया की कसं आहे, आणि आम्ही तुम्हाला सांगतो की टेस्ट कशी आहे, काय आहे ते. सो बघत राहा. तर सरांना विचारतोय मी की मी जसं गाडीने आलो आहे, मी आता गाडीने ट्रॅव्हल करून आलो आपण, सो इथे येण्याचं काय मार्ग आहे, कसा रोड आहे आणि कुठे एक्झॅक्ट लोकेशन आहे तुम्ही सांगा मला.
हा पाम बीच रोड आहे पूर्ण.
हां,
हा 17 सेक्टर 19D आहे.
अच्छा,
17 प्लाझा लोकेशन आहे आपलं, 17 प्लाझा.
17 प्लाझाला. आणि जसंच बघितलं आपण व्हॅले पार्किंग आहे, पार्किंगला पूर्ण जागा आहे.
हो, आमच्याकडे व्हॅलेट पार्किंग आहे. आहे
सो जसंच ही जर व्हिडिओ बघून कोणी सबस्क्रायबर आपले आले तर त्यांना इथे पार्किंगसुद्धा भेटेल आणि त्यांना गुगलवरती वगैरे आहे.
व्हॅलेट पार्किंगची सुविधा आहे. गुगलवरती आहे, इन्स्टाला माऊली हॉटेल, हॉटेल माऊली.
सो गुगलवरती सर्च केलं हॉटेल माऊली तर तुम्हाला पूर्ण तिथे डायरेक्शन वगैरे गुगल मॅप दिसलं जाईल.
ओके, सो thank you सरांना पुन्हा एकदा, आणि आपल्याला त्यांनी जे किचनमध्ये ॲक्सेस दिला ना बघण्यासाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सो आपण आता जाऊन बघूया, आपण जेवण करूया आणि कसं आहे काय आहे ते टेस्ट करून सांगूया.
जेवण करू.
चला.
तवा फ्राय, पापलेट तवा फ्राय, पापलेट तंदुरी आहे, परत प्रॉन्स कोळीवाडा, प्रॉन्स रवा आहे, बोंबील फ्राय, स्टफ बोंबील, prawns तंदुरी,
stuff बोंबील ट्राय करू.
तो बोंबील. हां, अजून काय आणायला काय वेगळं?
आणि काय कोबली कोळीवाडा.
खूप.
हाँ,
क्रॅब लॉलीपॉप आहे, क्रॅब लॉलीपॉप
तिला विचार काय खाणार तू.
देखो
भी आहे,
हे काय आणि काय खाणार आहे?
क्रैब वो सब तेरा ही बोल रहे हो क्रैब.
क्रॅब लॉलीपॉप आहे,
खाणार काय खाणार?
आणि
कोबली कोली.
प्रॉन्स कोळीवाडा,
Prawns Koliwada.
prawns Koliwada.
Prawns Koliwada.
हां
Yes,
हां, आणि बोंबील रोल रोल येईल ना तो?
बोंबील दोन सांग,
बोंबील रोल येईल ना?
रोल आहे त्याच्यात चार पीसेस,
मस्त असं महाराजांची मूर्त पण आहे. एंट्री केल्या गेल्या.
दोन बोंबील स्टफ बोंबील सांगतो
वाव,
सूप पण येईल ना?
आणि दोन प्रॉन्स कोळीवाडा. तुला सूप हवा आहे ना? आणि काय सांगायचं?
हे पण सूपच आहे. कुठे
हा.
सूप नाही,
गेले का सूप?
सूप
हा, मला तेच बोललो.
सूप नाही आहे,
चायनीजचं काही नाही.
अच्छा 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 अच्छा.
Only fish.
Only fish.
Fish soup.
आहे ना करी, आहे की, आहे ना करी,
हो, उकड उकड उकड.
उकड उकड बोंबलाची.
करी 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 लागेल आपल्याला, करी लागेल, करी घेऊन.
करी आहे, करी आहे.
हा, प्रॉन्स कोळीवाडा आणि
दोन और स्टफ बोंबील दो.
हां,
हा, असं काहीच नाहीये. हे ऍक्च्युली चालून चालून आलंय म्हणून हा, जास्त खाल्लं मी.
मी आता 20 दिवस ऑन एव्हरेज 19 किलोमीटर चाललोय
बापरे,
मग म्हणून
दिवसाला.
19 किलोमीटर.
पण हे नसल्यावर ना आम्ही शॉर्टकट करते सर्व जेवण.
टेंट स्टे.
हे बरोबर आहे, आपण काय दोघे
असंच. हा, ती बोलली सँडविच तर सँडविच, पराठा पराठा, मग तेच.
पहिल्या दिवशी भीती वाटली, साप वगैरे येईल, काय चावल मला.
म्हणजे असं भरून भरून नाही खात.
प्रॉन्स कोळीवाडा.
गेले टाइम.
म्हणजे बघताय प्रॉन्स कोळीवाडा आलेला आहे.
झालेली तेव्हा, आता मला बारीक वाटतंय. तेव्हा दिसत होते.
आणि काय?
काय काय
हे काय आहे?
कोबली कोळीवाडा.
कोबली कोळीवाडा.
कोबली कोळीवाडा.
वरद पण कोसली.
तुमचा मेन्यू मध्ये चेंज करा नाव, कोबली कोळीवाडा करा.
नाही, आतापासून आपण ह्या डिशला कोबली कोलीवाडाच हे नाव देऊ सगळीकडे.
हा, कोबली.
ट्रेडमार्क म्हणून हेच ठेवत.
हा, ती लहानपणी सांगायची ना कोबली कोबली, तेच राहिलं आता तिचा.
हा, मग आता तेच राहिला.
हा, निखिल काय बोलायचं माहिती, बोंबीला बांबी.
हा, तसंच.
बांबी.
हिरवी ग्रीन चटणी दे.
काय बोलायचं निखिल?
काय बोलता?
निखिल बांबी तू बोलायचंच नाही.
हा, बांबीट
बांबी.
बांबी बांबी.
बोलायचं.
मग तेच
घ्या घ्या घ्या.
आणि ओमा मला डॅमिट बोलते.
हे झालं. घ्या ना,
घे तू घे.
ग्रीन का नाही ग्रीन?
मी हे थोडीशी आणि ग्रीन.
टेस्ट कर बस ड्रेस मध्ये.
हे बघताय दादांनी आपल्याला वाढलेलं आहे, तर टेस्ट करून बघूया कसं आहे ते.
म्हणजे आपल्याकडे कोलंबी येते तीच असते ना ही?
टेस्ट एवढी मस्त आहे ना.
कोळीवाडा चांगला.
तर म्हणजे जसंच आपण आता कोबली कोळीवाडा घेतलाय आणि जे ट्रेडमार्क दिलेलं नाव आहे, जी व्यक्ती आहे अनया कोहली, तिला विचारूया कशी वाटली, कशी आहे टेस्ट?
माझा ऑल टाइम फेवरेट आहे कोबली आणि ये वाला पण खूप यमी आहे.
यम्मी आहे ना?
Yummy, thank you.
Thank you तिच्यासाठी मागवलं स्पेशली.
तिच्यासाठी thank you. आणि तुम्ही पण सगळ्यांनी thank you बोला, कारण का ट्रेडमार्क म्हणून एवढं नाव दिलेलं आहे
येस येस येस,
हो,
तिने. हा, एवढं चांगलं.
तेच बोललो मी. हा ती
पण कोबली छान आहे.
कोबली खूप चांगली आहे.
हो, कोळीवाडा नक्की ट्राय करा, आवडेल.
हा, कोळीवाडा, कोबली कोळीवाडा, जिथे जाल
नक्की नक्की.
हम्म.
ना तिथे अनयाचं नाव म्हणून घ्या आणि कोबली
हा,
हा, कोळीवाडा मागवा.
कोळीवाडा हे नक्की ट्राय करा.
अनाया कोळीवाडा.
आता बांबीट
हे काय
Stuff bombil,
Koliwada आला, बांबीट आला.
स्टफ बोंबील,
तुमचा आता आलाय.
स्टफ बोंबील कोळीवाडा.
आता हे काय आहे ते निखिल सांगेल. निखिल काय आहे?
बांबीट.
स्टफ बांबेट,
बोंबील.
म्हणजे का सांगतो बांबेट का सांग?
काय आहे?
स्टफ बोंबील.
हा,
स्टफ बोंबील आहे. पण ते बांबेट का
बांबीट का बोलतोय?
बांबेट निखिल पहिल्यापासून लहानपणी बोंबलाना बोंबीलला बांबीट म्हणायचा, म्हणून ते बांबेट.
हा, बांबीट.
प्रत्येकाचं काय ना काय असतं असं.
हो,
सो
ती असतात ते तिने सोडलं नाहीये, जे आहे नाव ते तिने तेच ठेवलंय आणि तेच ठेवणारे बोलते ती,
तुम्ही नक्की ट्राय करा. हां हां, तेच ठेवायचं, तेच ठेवायचं. आपली ओळख त्याच नावाने राहणार.
बदलणार नाहीये.
आणि हे मरलाला मेरला ना, आपण बोलतो मेला ना,
हे बघा इकडे
मेरला
हा मेरला.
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 मच्छर मेरला.
अच्छा,
बघताय
हे बघ, स्टफ बोंबील
ह्याची बहीण काय बोलायची
बोंबील, वाव,
भारी आहे ना?
अंड्याला कटर.
हा कट,
आणि स्टफ बोंबील
कट्ट
हा
मस्त
का म्हणजे असं?
स्टफ्ड बॉम्बिल.
वाटतंय.
अंड्याला कट
चटणी आहे.
स्टफिंग केली, हा
अच्छा,
हा, फुल
कवट ना.
ओके ओके.
चटणीची स्टफिंग आहे बघा.
स्टफिंग आहे पूर्ण चटणीची, बाहेरून कोटिंग आहे.
हा, आणि मस्त क्रिस्पी आहे, कोटिंग क्रिस्पी.
दादा आपल्याला टेस्ट सांगेल कशी आहे बघू.
हा, हो, क्रिस्पी आणि शेजवान चटणी आणि हिरवी चटणी सोबत मिक्स खाऊया.
मिक्स मिक्स खाऊ.
कोळंबी
काय स्टॉप केलं, कोलबीच केलेली आहे.
ओहो,
कोलबीच आहे ना?
कोळंबीना चटणी आहे,
अच्छा
चटणी चटणी ती
छान आहे.
अच्छा अच्छा.
चटणी आहे आणि हे आहे बोंबील आहे,
नाही दिसतानाच टेम्पटिंग वाटतंय,
हा, एकदम टेम्पटिंग आहे.
प्रॉपर बोंबील, प्रॉपर बोंबील आहे.
खरंच मस्त वाटतंय. बघताय तुम्ही
आणि तो ह्या चटणी बरोबरच खायचा आहे,
हम्म,
ग्रीन चटणी बरोबर
मस्त आहे.
ग्रीन चटणी.
काय मस्त वाटतंय एकदम छान.
आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे आणि हे पापडी एकदम क्रिस्पी.
सो हा बस
मस्त कॉम्बिनेशन आहे बोंबलाचं.
आणि हे असं मेल नाही ना घासत त्याच्यात.
मस्त आहे. आता आपण पण ट्राय करून बघूया, बघूया कसं आहे.
नाही नाही, ते मेन आहे.
फ्लॅट
सो मंडळी बघताय पापलेट, स्टफ पापलेट ना, तंदुरी पापलेट.
नाही, तंदुरी.
हो, तंदुरी पापलेट आलेला आहे आणि कांद्याचा लोटस आहे.
आणि लोटस पण आहे, कांद्याचा लोटस.
काय मस्त वाटतंय खरंच कटिंग केलेली.
आमची कॅन्टीन होती ना, तेव्हा एक जण आला होता की तुमच्याकडे पॅम्पलेट आहे काय?
हां हां.
तर मी म्हटलं हाय पॅम्पलेट आहे.
पॅम्पलेट दिलेला.
पॅम्पलेट
त्याला पापलेट नंतर पाहिजे पॅम्पलेट.
बघताय किती मोठा आहे. येस, कट करा.
आता बिल्डिंग झाली संपली बोला, म्हणजे पॅम्पलेट संपले बिल्डिंगचे.
सो येस, कट करतायत बघू.
मी खुश झालो, गिराक आला. पॅम्पलेट मागते, ब्राउशर मेन्यू कार्ड मागवतो.
कांदा मस्त कापलाय ना.
कांदा इकडे हे पण कापले आहे,
काहीतरी नवीन आहे, नाहीतर ते टोमॅटो.
खाऊ नाही शकत
इकडे गाजर पण कापलाय. हा काय गाजर होय?
मी खाऊ नाही शकत पण मी गाजर खाणार.
दे घे गाजर तुला घे.
गाजर देते तुला.
तुला मॅचिंग करतोय आज, घे गाजर
हो
हॅपी
ऑरेंज ऑरेंज.
दे टू you.
काका, हॅपी बर्थडे.
हा गाजर
काका पण खुश होते.
मस्त आहे.
टेस्ट कितना सुंदर है
फेवरेट तेरा
ओ
ना.
सेम सेम आहे.
तुम्हाला पापलेट नको आहे?
ज्युसी वाटतं एकदम, बघ बघताना ज्युसी वाटतं.
डेडू डेडू सेम सेम डेडू सेम पिंच
हा
हो, सेम आहे.
हा
ऑरेंज ऑरेंज मला आवडत नाही
सेम पिंच.
येस.
पापलेट.
आवडतं. आता खाली पीस का?
याला वेगळा आवडतो.
सर, लिंबू सरबत आहे का?
बाईट
स्टफ.
याला वेगळा मांदेली.
हा मांदेली मला पण आवडायची.
मटण आलेलं आहे, मटण थाळी बघताय, छान अशी मटण थाळी. तांबडा पांढरा रस्सा दिलेला आहे.
हम्म.
हा
आता हल्ली मी
हे मस्त आहे.
मटन पांढरा तांबडा आणि हे
पांढरा रस्सा घरी बनवते.
सोलकडी,
सोलकढी आणि ठेचा,
मैं इधर इधर बैठतो, मैं इधर बैठतो.
याचा
पापडी आणि किमा आहे.
खिमा.
हां,
अच्छा हा
आणि स्पेशली क्वांटिटी थोडं जास्त वाटलं
विथ भाकरी.
भाकरी, तांदळाची
आणि
सोलकडीचा.
भाकरी, भाकरी चांगली मोठी आहे.
भाकरी चांगली आहे.
सोलकढी कधीही प्या.
हा मला आवडतं.
काय मस्त अशी आलेलं आहे.
मग आता तुझी ऑर्डर वगैरे येतात तुला अशा?
ओव्हरऑल पूर्ण थाळी आलेली आहे आपल्याकडे.
आता उद्या आहे ऑर्डर. ऑफिस बिफिसमधनं ऑर्डर येतात, जसं 15 लोकांसाठी, 20 लोकांसाठी.
टेस्ट करून बघूया आपण.
तर आम्ही त्यांना सांगते की थोडा एक दोन
ह्याचा एक फोटो घे.
की क्रॅब क्रॅब.
क्रॅब लपेटा.
तुला क्रॅब आवडतात?
येस, तर दादा सांगतो टेस्ट आपल्याला कशी आहे.
हां, नुकताच ट्राय केलाय, मस्त एकदम टेंडर सॉफ्ट.
हां इंडस ऑफ ओ हो हो हो,
टाकल्या टाक म्हणजे तोंडात घास खाल्ल्या खाल्ल्या विरघळतोय.
मलाई सारखा,
मलाही सारखा.
मलाई सारखा मटन.
मस्त आहे, आवडेल तुम्हाला मटन.
आणि कसं वाटलं? एकदम टेस्टी.
अनायची फेवरेट पांढरा रसा मटन.
मटन.
पांढरा रस्सा ओ मिक्स केला.
तिच्या पांढरा रसा, हा पांढरा रसा तिचा फेवरेट आहे.
अच्छा, तर म्हणजे बघता आलोय आपण मॅचेस आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम खायची इच्छा झाली सगळ्यांनी, सगळीजण आलेलं आहेत.
गाडी पार्क करतात आणि आपण आता आलोय आईस्क्रीम खायला. जाऊ आतमध्ये.
नॅचरल.
नॅचरल्स नॅचरल्स नॅचरल्स.
पाऊस येतोय काय येतोय?
पाऊस नाही, पाणी पडतंय हो.
Welcome. Thank you. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
मैं ही आ जाती हूँ.
बघ तुला कुठलं पाहिजे.
चल
Actually मगाशी आम्ही खाऊन गेलो इथे येऊन.
किती नाही नाही, ह्याचं पण आहे, कस्टर्ड ॲपल पण आहे.
तर म्हणजे बघताय, जेवून आता आलेलो आपण Ice cream खायला नॅचरल्समध्ये.
Natural.
सो प्रत्येकाला विचारेन, प्रत्येकाला म्हणजे सगळ्यांना विचारेन की जेवण कसं होतं, कसं वाटलं, कसं सांगा. हा, आपले जे मेन स्टार आहे आजची ट्रेडमार्क काय कोबली कोळीवाडा हे ट्रेडमार्क दिलेलं नाव आहे जे क्वीन, तिला विचारूया.
I like the Kobli, also Bombil and also pamphlet.
<laughs> Overall
Overall मला खूप चांगलं वाटलं आणि पॉम्फ्रेटचा मी पहिल्यांदा असा तंदुरी टाईप ट्राय केला, त्याला खूप चांगलं वाटलं.
हो,
मटन तर my favourite. Thank you.
thank you. बघताय,
Your regards Anarkali.
म्हणून मला स्कूलमध्ये पण
सो
मला पण कोबली कोळीवाडा,
बेनिफिट होते, सगळ्यात ती रेडी असते करायला,
कोबली कोळीवाडा,
हा
काहीतरी असं हा
येस.
प्रॉन्स कोळीवाडा खूप आवडला.
हां,
कोळंबी मस्त एकदम ज्युसी होती आणि मटन थाली स्पेशली जो मटनची क्वालिटी होती, नक्की ट्राय करा मटन थाली, तुम्हाला आवडेल आवडेल.
मटन थाळी, मटन थाळी, बस. येस, <laughs> नक्की.
फक्त इंद्रायणी राईस मिसिंग होता.
काहीतरी करेन पण बोलेल.
हां, बरोबर.
इंद्रायणी राईस असताना तर तांबड्या रस्स्यासोबत आणखी मजा आली असती.
मस्त लागलं असतं, तांबडा पांढरा रस्सा पूर्ण होता. तुम्हाला कसं वाटलं जेवण सगळ्यांना?
मस्त मस्त एकदम पांढरा रस्सा आणि राईस एकदम मस्त.
जेवण खरंच छान होतं.
वडे पण खाल्ले.
एकदम. हा, वडे पण खाल्ले, वडे बरोबर, वडे खाल्ले आपण. हा, पप्पाने आणि आईने चिकन थाळी घेतली, एकत्र खाल्ली.
चिकन थाळी मी आणि आईने चिकन थाळी एकच खाल्ली, एकत्र जेवलो.
वा वा, स्वरूप मस्त होता मटन, एकदम छान होता.
मटन पण एकदम भारी, ओव्हरऑल मस्त होता एकदम जेवण.
तुला कसं वाटलं?
आता जांभळाचं आईस्क्रीम,
हा, आता इथे प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल आपले आपले फ्लेवर घेतलेले आहेत. हा कुठला आहे?
रास्टेड Almond
Roasted almond, chikoo,
Chiku.
Jackfruit,
jackfruit, तो coconut, tender coconut.
coconut,
इथे जांभूळ, जांभळाचा घेतलेला आहे.
जांभूळ,
आणि माझा काय ते <laughs> पपया पायनॅपल, Papaya pineapple घेतलेला आहे.
पपया, pineapple.
आणि मी कोनमध्ये घेतला आहे ॲक्च्युली, पण गोड नाही लागत, स्वीट नाही लागत, काहीच नाही, एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय. आणि हां, जेवणाचं पण मला पण सांगायचं, माझं पण रिव्ह्यू देणं कंपल्सरी आहे. सो ओव्हरऑल जेवण खूप मस्त वाटलं मला. स्पेशली मला मटण खूप आवडलं, खूप मस्त वाटलं. पापलेट जो होता ना, हां, तर तेच मी पण पापलेटचा जो तंदूर पापलेट होता ना, तो एकदम बाप वाटत होता, एकदम मस्त लागत होता.
पापलेट तंदूर,
आणि सर्व्हिस.
त्याची हां सर्व्हिस त्यांची मस्त होती, खूप छान सर्व्हिस. सगळे गोड होते सगळेजण, एकदम हंबल होते. आणि प्लस आपल्याला जे सचिन पाटील सर होते ते स्वतः आले, स्वतः आपल्याला विचारलं की जेवण कसं आहे, काय आहे. खूप मस्त वाटलं. आणि त्यांनी आपल्याला एक चान्स दिला की आपल्याला त्यांना आपलं किचन दाखवला, किचनचा ॲक्सेस दिला.
किचन.
खूप मस्त वाटलं.
हां.
आणि आम्ही ऑफ कॅमेरा पण खूप काही त्यांना विचारलं, त्यांच्याबरोबर बोलणं झालं.
हो. हां. आणि स्पेशली 17मध्ये काय पार्किंगचा इश्यू असतो, वॅलेट पार्किंग पण आहे.
हां, वॅलेट पार्किंग आहे त्यांच्या इथे खरंच ॲक्च्युअलमध्ये.
हां हां
म्हणजे आम्हाला वाटलं की पार्किंग नसेल काय, पण खूप मस्त सुंदर पार्किंग आणि पार्किंगला लोक पण आहेत हेल्प करणारी.
हां.
खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं. नक्की विजिट द्या माऊली हॉटेलला.
आवडेल तुम्हाला.
आणि येस, आता आपण इथे हां आपल्याला डिस्काउंटसुद्धा त्यांनी दिला, सो त्याच्यासाठी thank you sir.
हां.
So खूप मस्त वाटलं. आता मी माझी हां आईस्क्रीम खातो, कारण का वितळत चालली आहे.
आईस्क्रीम खातो.
सो येस, कंटिन्यू करा. आईस्क्रीम पाहिजे. हां, पण ही कुठली खीर आहे?
खीर.
ही पद्धत नवीन आहे. असं आईस्क्रीम खाऊन बघा.
नाही, कुठल्या फ्लेवरची खीर आहे?
हे जॅकफ्रूट खीर आहे.
जॅकफ्रूट खीर आहे.
<laughs> असं हा रबडी असं पण तुम्ही करू शकता आणि तुम्ही रसासारखं पण पिऊ शकता.
ह्याची रेसिपी सांगू शकता?
चक्का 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 खीर.
स्ट्रॉ नको, तेवढं नाही.
चक्का खीर, चक्का खीर,
स्ट्रॉ घे, स्ट्रॉ.
हा, चक्का खीर.
चक्का खीर.
चक्का म्हणजे मल्याळम मध्ये जॅकफ्रूटला चक्का म्हणतात.
अच्छा, हा चक्का असं, ओके.
ते बोलते.
हे नक्की ट्राय करू,
नक्की ट्राय करा, नक्कीच ट्राय करा.
Thank you.
नक्की एकदम. Thank you.
<laughs>